2000चे 20% म्हणजे किती? बघा, चे म्हणजे गुणुले आणि टक्के म्हणजे 100. आता इथे 20% म्हणजे 20 भागिले 100 करायचे. आता आपण मांडणी करूया. बघा, 2000 चे गुणुले 20% 20 भागिले 100. बघा, आता 100 मधले 2 शून्य गेले आणि 2000 मधले 2 शून्य गेले. आता खाली राहिले 20 आणि हे 20, 20 गुणुले 20. आता 20 ने 20 ला आपल्याला गुणायचं आहे. ह्या दोन्ही 20 मधले 2 शून्य इथं अगोदर आपण लिहून घ्यायचे. बेदुणे 4, म्हणजे उत्तर आले 400. उत्तर आले 400. 2000चे 20% म्हणजे 400, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.